श्री स्वामी समर्थ. आज आपण सिद्धकुंजिका या स्तोत्राचा मराठीमध्ये अर्थ बघूया. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सिद्धकुंजिका स्तोत्रम. प्रत्येक ओवीचा मराठी अर्थ ओळी ओळीने. शिववाच, शिव म्हणतात, शृणुदेवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमम् येन मंत्रप्रभावेन चंडी जापं शुभं भवेत. या ओळीचा अर्थ, हे देवी ऐक, मी तुला सर्वोत्तम कुंजिका स्तोत्र सांगतो आहे. या मंत्राच्या प्रभावाने चंडी म्हणजेच दुर्गा जप अत्यंत प्रभावी फलदायी होतो. न कवचम नार्गला स्तोत्रम कीलकम न रहस्यकम न सूक्तम नापि ध्यानम च न न्यासो न च वार्चनम. या ओळीचा अर्थ, या स्तोत्रासाठी कवच, अर्गला, कीलक, रहस्य, सूक्त, ध्यान, न्यास किंवा वेगळी पूजा करण्याची गरज नाही. हे स्तोत्र स्वतःच पूर्ण आहे. कुंजिका पाठमात्रेण दुर्गापाठम फलम लभेत अतिगुह्यतरम देवी देवानापि दुर्लभम. अर्थ, फक्त कुंजिका स्तोत्राच्या पठणाने दुर्गा सप्तशतीचे पूर्ण फळ मिळते. हे अत्यंत गुप्त व देवांनाही दुर्मिळ आहे. गोपनीयं प्रयत्नेन स्वयनिरव पार्वती मारणं मोहनं वश्यं स्तंभनोच्चाटनादिकम. अर्थ, हे पार्वती, हे स्तोत्र स्वतःच्या गुप्त शक्तीसारखे जपून ठेवावे. यातून स्तंभन, वश्य, मोहन, उच्चाटन अशा सिद्धी प्राप्त होतात. पाठमात्रे पाठमात्रेण सिद्धितं कुंजिका स्तोत्रमुत्तमम्. अर्थ, फक्त पठणानेच हे कुंजिका स्तोत्र सिद्ध होते. अथ मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ग्लौं हुं क्लीं जुं सः ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल. ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ज्वल हं सं लं क्षं फट् स्वाहा. अर्थ, हे चामुंडा देवी, ज्ञान ऐं शक्ती ह्रीं व आकर्षण क्लीं दे. शत्रुबाधा नकारात्मक शक्ती जाळून नष्ट कर. मला पूर्ण संरक्षण दे अशी प्रार्थना. इति मंत्र. नमस्ते रुद्ररूपिण्ये नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभारिण्ये नमस्ते महिषार्दिनी. अर्थ, रुद्रस्वरूपिणी देवीला नमस्कार. मधु व कैटभ संहार करणाऱ्या देवीला नमस्कार. महिषासुराचा नाश करणाऱ्या मातेला नमस्कार. नमस्ते शुभहंत्रे च निशुंभासुरघातिनी. अर्थ, शुंभ व निशुंभ या असुरांचा नाश करणाऱ्या देवीला नमस्कार. जाग्रत मे महादेवी जपसिद्धं कुरुष्व मे. ऐंकारी सृष्टिरूपाये हिंकारी प्रतिपालिके. अर्थ, हे महादेवी, जागृत होऊन माझा जप सिद्ध कर. तू सृष्टी निर्माण करणारी व पालन करणारी आहेस. क्लिंकारी कामरूपिण्ये बीजरूपे नमस्तुते. अर्थ, हे देवी, तू बीजरूप शक्ती आहेस, कामना पूर्ण करणारी आहेस. तुला नमस्कार.
चामुंडा चंडघाती च ऐंकारी वरदायिनी विच्चे चामुंडा देवी त्रिविधा बीजरूपिणी. अर्थ, हे चामुंडा, चंडाचा नाश करणारी, वर देणारी, तू तीन बीज मंत्रांचे स्वरूप आहेस. धाम दे धाम धीं धूं धूर्जटी पत्नी वां वीं वूं वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शुं शुं मे शुभं कुरु. अर्थ, हे पार्वती, सरस्वती, काली माता, माझ्या जीवनात मंगल कर, कल्याण कर. हुं हुं हुंकार रूपिणे जम जम जमनादिनी ब्रां ब्रीं ब्रूं भैरवी भद्रे भवानी त्वं नमो नमः. अर्थ अर्थ हे भैरवी भवानी माता, शत्रू नष्ट करणारी, मला वारंवार तुला वारंवार नमस्कार. अं कं चं टं तं पं यं शं वं क्षं हं क्षं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटय त्रोटय देवी कुरु कुरु स्वाहा. अर्थ, हे देवी, माझ्या सर्व अडथळ्यांचा, शत्रूंचा नाश कर, मला संरक्षण दे. पां पिं पुं पार्वती पूर्णा खां खीं खुं खेचरी तथा. अर्थ, हे पूर्ण शक्तिस्वरूप पार्वती माता, आकाशात्व आकाशतत्वासारखी व्यापक आहेस. सां सीं सुं सप्तशती देव्या मंत्रसिद्धं कुरुष्व मे. अर्थ, हे सप्तशती देवी, माझ्या मंत्रसाधनेला सिद्धी दे. इदं तु कुंजिका स्तोत्रं मंत्रजागर्त हेतवे अमंगले नाशयित्वा मंगलं कुरु पार्वती. अर्थ, हे कुंजिका स्तोत्र मंत्र जागृत करते, अमंगल नष्ट करून मंगल घडवते. यः पठेत कुंजिका देवी हीना सप्तशती पठेत न तस्य जायते सिद्धिररण्ये रोदनं यथा. अर्थ, जो कुंजिका न करता सप्तशती पठण करतो त्याला सिद्धी मिळत नाही, जशी अरण्यात रडणाऱ्याला किंमत नसते. इति श्रीरुद्रमाल्ये गौरीतंत्रे शिवपार्वती संवादे कुंजिका स्तोत्रम संपूर्णम. अर्थ, हे स्तोत्र रुद्र रुद्रयामल गौरीतंत्रातील शिवपार्वती संवादातून सांगितले आहे. ओम तत्सत. अर्थ, ब्रह्मा सत्याला समर्पण. ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. तर हे एक असं कुंजिका स्तोत्र आज आपण याचा मराठी अर्थ बघितला. तर तुम्हाला हे कसं वाटलं नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.